विरारमध्ये दुर्घटना, बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. नारंगी येथील रमाबाई अपार्टमेंटचा भाग कोसळला. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी बचाव कार्याचा घेतला आढावा. वसई विरार महानगरपालिका हद्दीतील मौजे नारंगी येथील रमाबाई अपार्टमेंट या चार मजली इमारतीचा मागील भाग मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री कोसळून दुर्घटना घडली. घटनास्थळी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पाहणी करून बचाव कार्याचा आढावा घेतला. इमारतीचा मलबा शेजारील चाळीवर कोसळल्याने चाळ उद्ध्वस्त झाली असून अनेक रहिवासी मलब्याखाली दबले गेले असल्याची शक्यता आहे. या अपार्टमेंटचा एकूण पन्नास सदनिका आहेत. त्यापैकी अंदाजे बारा सदनिका कोसळल्या असून मलब्याखाली पंधरा ते वीस लोक अडकले असावेत अशी भीती व्यक्त केली जात आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दुर्घटनेची माहिती मिळताच बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू करण्याचे निर्देश संबंधित विभागाला दिले. त्यानुसार वसई विरार महानगरपालिका अग्निशमन दल व राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफ घटनास्थळी तात्काळ दाखल झाले असून व रात्रीपासूनच मदत व बचाव कार्य सुरू केले. आज सत्तावीस ऑगस्ट संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चौदा जणांना मलब्यातून बाहेर काढण्यात आले आहे. त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झाला आहे. तीन जणांची ओळख पटली असून दोन जणांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. या दुर्घटनेत एकूण नऊ जण जखमी झाली आहेत. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
अतिशय दुःखद घटना आहे, मनाला वेदना देणारी, मनाला क्लेश देणारी घटना आहे. आत्ताच एक माझ्यासमोर एक लहान मुली उचलून नेली, एक वर्षाची मुलगी असेल, मला वाटतं तिचा वाढदिवस काल होता. तिची आई स्थिती थोडी क्रिटिकल सांगितली आहे, साय हॉस्पिटलला घेऊन गेले ते. हे चित्र अतिशय मनाला वेदना देणारं चित्र सगळं बघितल्यानंतर आहे. तिथे पायीही जाणं पायी जाणंही अशक्य आहे अशा प्रकारे building झाल्या. तर आता आपण इथे मागेही बघाल, सहा मजली इमारत ही आणि बाजूला आजही चालू आहेत. त्यामुळे ह्याला कुठेतरी पायबंद घालला पाहिजे. आम्ही आग्रह प्रशासनाकडे करतो, महाराष्ट्र सरकारकडे करतो. आणि अशा प्रकारच्या building रिडेव्हलपमेंट कशा करता येतील, क्लस्टर घोषित करून किंवा अन्य मार्गाने कशा करता येतील, ह्यासाठी आम्ही निश्चितपणे सरकार दरबारी प्रयत्न करू. काय निराळा एखादी गोष्ट जर करायला लागली वेगळी, म्हणजे त्यासाठी काय तरतूद करायला पाहिजे तरी आम्ही आग्रह तो धरू. कारण लोक एकदा सी वन कॅटेगरी building तयार झाले की महापालिका त्यांना खाली करायला लावते, ते नाही खाली केलं तर अशी पडते. पण त्याचं पुढचं भविष्य काय? जेव्हा अशा प्रकारे building पडतात तेव्हा जागा मालक उठून उभा राहतो की ही जागा माझी आहे. त्यामुळे पुढची जे त्यांच्यावर कारवाई करायची आहे, पुढची जे त्यांचं घर बांधायचं ते कठीण होऊन जाते. अशा प्रकारे फार केसेस म्हणजे महापालिकेने मला वाटतं आता बऱ्यापैकी नोटीस सी वन कॅटेगरीची महापालिका देते, महापालिकेचं तर काम महापालिका देते, पण अशा हजारो लोकांनी राहायला जायचं कुठे?
हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ह्यासाठी काय करता येईल,
आता ही दुर्घटनाग्रस्त आहेत, त्यांची कशी मदत, त्यांना कशी मदत मिळणार आहे किंवा काय मिळेल का?
त्यांना महापालिका त्यांची राहण्याची व्यवस्था जी हॉस्पिटलमध्ये त्यांची आम्ही व्यवस्था शासन दरबारी करू. महापालिकेला सांगू त्यांचा हॉस्पिटलचा खर्च आहे किंवा त्यांना काय अन्य जे कायदे आहेत, प्रचलित कायदे आहेत, त्याप्रमाणे त्यांना जी मदत करता येईल ती निश्चितपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
नारंगी रोड येथील अ, रमाबाई अपार्टमेंट ही बिल्डिंग काल रात्री बाराच्या सुमारास कोसळलेली आहे. अ, त्या कोसळलेल्या इमारतीच्या खाली अ, त्या त्या ठिकाणी अडकलेले साधारण अकरा व्यक्तींना आतापर्यंत रेस्क्यू करण्यात आलेला आहे. त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलेलं होतं. त्यातल्या दोन व्यक्तींना प्राथमिक उपचार करून ते ते त्यांच्या नातेवाईकांकडे गेलेले आहे.
सर, अ, या ठिकाणी काही death झाल्याची पण भीती व्यक्त केली जाते, आपल्याकडे काय माहिती?
नाही, आज सध्या तरी नऊ व्यक्ती हॉस्पिटलाइज आहे. त्याच्या बाबतीतली काही अपडेट्स आल्यानंतर आम्ही आपल्याला देऊ.
परिस्थिती काय आहे?
आता आपल्याकडे अ, आपण पाहताय त्या बिल्डिंगमध्ये एक विंग जी आहे ते पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे बारा फ्लॅट्स होते. त्या बारा फ्लॅट्स पैकी आता अ, वरच्या लेवलवरनं आपण एनडीआरएफच्या मदतीने रात्री अ, जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत अकरा लोक आपल्याला सापडले. अ, दोन लोक जे आहे ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचू शकलो नाही. बाकी जे नऊ लोक आहेत अ, त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेला आहे आणि उर्वरित जो बचत कार्य आहे अ, त्याची पण आपण अ, आता एनडीआरएफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, दोन एनडीआरएफचे टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. अ, त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि अ, महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत.
सर, या किती लोक अडकलेले आहेत?
आता सध्या किती मलब्याखाली लोक आहेत? आपल्याला एनडीआरएफ ने काय माहिती दिलेली आहे?
एक टेंटेटिव्ह ऍक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचं त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं वाटतंय की दहा एक लोक असू शकतात. तर आम्ही तशा पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करतात. साईडची जी बिल्डिंग आहे ती collapse होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते एनडीआरएफ करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जाते.
किती बिल्डिंग पाडण्याचा आता आदेश दिलेला आहे आपल्याला? किती बिल्डिंग धोकादायक वाटतात या ठिकाणी आणि किती लोक रेस्क्यू केलेली आहेत?
या बिल्डिंग मधला सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल, त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहेत. या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण एनडीआरएफ ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं जे पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, ज्या बारा रूम ज्या collapse झालेल्या आहेत त्यामध्ये एकूण किती कुटुंब होतं आणि आता मलब्याखाली किती लोक असल्याची प्राप्त आपल्याकडे माहिती आहे?
जी प्राथमिक माहिती आहे ते बारा फ्लॅट होते, तर बारा कुटुंब होते. त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. यापैकी एका घरामध्ये काही लोक बाहेरून आलेले होते अशी एक प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. ती माहिती कॉन्क्रीट करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले आहे जे इथे राहत होते, तर पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक होते.
हिंदी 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 में बताइए.
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे आपसे, क्या घटना हुई है और क्या एक्शन लिया है?
घटना ही आहे. आता आपण घटनास्थळी पाहत असू की या बिल्डिंगला रेस्क्यू करण्यासाठी जेसीबी किंवा आणखी एनडीआरएफ ची गाडी, फायर ब्रिगेडची गाडी जाण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. सगळी मदत ही मॅन्युअली आपण करतोय. एनडीआरएफ ची टीम सुद्धा इथे आलेली आहे. महानगरपालिकेचे पूर्ण यंत्रणा, पोलीस यंत्रणा, सगळेजण कामाला लागलेले आहे. आपण आता या क्षणी हीच प्रार्थना करूया की जे जीव तिथे अडकलेले आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांना तिथनं रेस्क्यू करण्यात आपल्या सगळ्यांना यश येईल आणि त्यांचे जीव वाचवण्यामध्ये आपल्याला यश येईल.
स्थानिकांनी देखील तुमच्याशी संवाद साधलेला आहे, काय म्हणणं आहे, काय कशी मदत मिळेल का?
बघा, ते आता खरं या दुर्दैवी परिस्थितीमध्ये ते सुद्धा सगळे पॅनिक झालेले आहेत. त्यांचं सामान आता जे अर्धे बिल्डिंगमध्ये आहेत, जे building आता आहे अस्तित्वात त्यामध्ये त्यांचं सामान राहिलेलं आहे. ती काळजी त्यांना लागलेली आहे की सामानाचं नुकसान होईल, त्यांचं सगळ्या आयुष्यभराची कमाई तिकडे करतो आणि त्यांना आपण हे आश्वस्त केलेलं आहे की हे रेस्क्यूचं काम झाल्यावरती एनडीआरएफ ची टीम त्यांचं सुद्धा सामान काढण्यासाठी त्यांना मदत करेल.
पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे कुठेतरी अशा घटना घडतायत.
बघा, आता आपण दोष दोषारोप करण्याची ही वेळ नाहीये. आता ही वेळ आहे माणुसकी दाखवण्याची आणि सगळ्यांनी मिळून आपण त्यांचे जीव जे आहेत ते वाचण्यासाठी आपण प्रार्थना करायला पाहिजे आणि आपल्याच्याने जी मदत होईल ती आपण केली पाहिजे.
इथे याच कंडिशन मध्ये सात ते आठ इमारती अजून आहेत. वारंवार सांगून सुद्धा स्थानिक लोक खाली करत नाहीत आणि महानगरपालिकेचे अधिकारी याच्यामध्ये काही कारवाई करत नाहीत. आता एक इमारत तुटली, एक अपघात झालेला आहे, तर उद्यापासून त्याच्या दुसऱ्या उपाययोजना काय करणार?
मला असं वाटतं की ज्या अशा धोकादायक इमारती आहेत त्यांना महानगरपालिकेने नोटीस जर दिलेल्या असतील तर तिथल्या रहिवाशांनी सुद्धा समजून त्या रिकामी केल्या पाहिजेत, कारण की आपल्या जीवापेक्षा जास्त महत्वाचं काहीच नाहीये आणि त्यांना जी काही मदत महानगरपालिकेतर्फे बाकीच्या गोष्टींसाठी आवश्यक आहे ती मी आयुक्त सरांना स्वतः पर्सनली रिक्वेस्ट करेन की अशा इमारतीतल्या लोकांना ती मदत त्यांनी केली पाहिजे. पण स्वतः जीव महत्वाचा आहे, जीव वाचवण्यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे असं मला वाटतं.